नमो दुर्गे महादुर्गे नवदुर्गा स्वरूपिणी कैवल्यवासिनी देवी शांतादुर्गे नमोस्तुते. कोकणातील सण म्हटलं की आगळ्या वेगळ्या रूढी परंपरा आणि उत्सवाचं वातावरण पाहायला मिळतं. कोकण निसर्ग सौंदर्याने नटलेला असून येथे येणारे पर्यटक नेहमीच निसर्गाच्या प्रेमात पडतात. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा असून जिल्ह्यातील जैवविविधता, हिरवीगार वनराई, नारळाच्या फोफळीच्या बागा, हापूस आंबे, चुलीत भाजलेले काजू आणि स्वच्छ सुंदर समुद्र किनारे येथील धार्मिक स्थळे पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. कोकण भूमीत अनेक देव दैवतांची पुरातन भव्य अशी जागृत कथा सांगणारी मंदिरं आहेत. त्यातलंच एक म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले येथील म्हापण गावाचं ग्रामदैवत वारुळरूपी स्वयंभू श्री सातेरी शांतादुर्गा देवीचं मंदिर. आज देवभूमी या विशेष कार्यक्रमात आपण पाहणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले म्हापण गावाचं ग्रामदैवत श्री सातेरी शांतादुर्गा देवीचा गुढीपाडव्याला होणारा विशेष उत्सव जत्रोत्सव.
पार्वतीच्या तनया पार्वतीच्या तनया.
गुढीपाडव्याच्या शुभदिनी आणि नववर्षाची सुरुवात देवीच्या कृपा आशीर्वादाने व्हावी यासाठी साजरा होणाऱ्या या भव्य दिव्य उत्सवाचं आमच्या live in Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून हा छोटासा लेखाजोखा. वेंगुर्ला हा तालुका महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर आहे. हे ठिकाण नितळ पाणी आणि नारळ, काजू आणि आंब्याच्या बागांसाठी प्रसिद्ध आहे. गोव्याच्या अगदी उत्तरेला असलेलं हे ठिकाण ऐतिहासिक काळापासून नैसर्गिक बंदर म्हणून ओळखलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हे सर्वात व्यस्त बंदर आणि व्यापार केंद्र होतं. वेंगुर्ला शहरापासून सुमारे 12 ते 13 किलोमीटर अंतरावर म्हापण गावाचं वास्तव्य आहे. तसेच जिल्ह्यातील मध्यवर्ती असलेल्या कुडाळ तालुक्यापासून म्हापण गाव 20 ते 22 किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे.
म्हापण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यात वसलेला एक सुंदर, सुखी आणि समृद्ध असा छोटासा गाव. गावाच्या बाजूलाच भोगवे बीच, निवती बंदर, खवणे बीच, किल्ले निवती यासारखी पर्यटन स्थळे असल्याने गावाला निसर्गाचा वरदहस्त लाभलेला आहे. महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम पुरस्कार प्राप्त असं हे गाव असून गावाची लोकसंख्या सुमारे 3500 एवढी आहे. 25 मे 2016ला म्हापण ग्रामपंचायतीच्या नवीन इमारतीचे नूतनीकरण करण्यात आले असून आमदार दीपक केसरकर यांच्या निधीतून ग्रामपंचायतीचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. म्हापण येथे परुळे आरोग्य उपकेंद्र अंतर्गत ग्रामपंचायतीने डॉक्टर उपलब्ध करून बाह्य रुग्णसेवा सुरू केली असून या सेवेचा मोफत लाभ ग्रामस्थ घेतात.
नमस्कार, मी अभय ठाकूर, सरपंच, ग्रामपंचायत म्हापण. गेली 5 वर्ष गावातील लोकांनी थेट जनतेतून मला निवडून दिलं, त्याबद्दल मी गावाचा नेहमी ऋणी राहीन. आज गुढीपाडव्याच्या दृष्टीने संपूर्ण गावातील जनतेला आणि भाविकांना नवीन मराठी वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतोय. गावाच्या विकासाच्या बाबतीत गावात संपूर्ण विकास, चौफेर विकास झालेला आहे. शिक्षण, आरोग्य, पाणी, रस्ते आणि साधनसुविधा याची कुठलीही कमतरता नाही आहे. भविष्यात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही लोकांची सेवा करतच राहणार आहोत. आज गुढीपाडव्याच्या दृष्टीने मला लोकांना शुभेच्छा द्याव्याशा वाटतात. त्याचप्रमाणे गेली 2 वर्ष कोरोनाचा प्रादुर्भाव असल्याकारणाने जत्रा वगैरे होऊ शकल्या नव्हत्या शासनाच्या अटीशर्ती असल्यामुळे, पण यावर्षी जत्रेचा ओघ दिसतोय, कारण देवीचा महिमाही तेवढाच आहे आणि देवी ही जास्तीत जास्त लोकांचा तिच्यावर विश्वास आहे आणि लोकांच्या भावना आणि बाकी सर्व गोष्टी बघितल्या तर संपूर्ण जिल्ह्यातील भरातील भाविक आज जत्रेच्या निमित्ताने दर्शनासाठी देवीकडे येत असतात. सर्व भाविक भक्तांना या निमित्ताने मी जत्रोत्सवाचा भरभरून शुभेच्छा देतो. येणारं नवीन मराठी वर्ष सर्वांना सुख, समृद्धी, शांतता आणि आरोग्यदायी जावं अशी मी सातेरी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हापण ग्रामपंचायत मार्फत विकासाची योग्य ती पावलं उचलल्यामुळे गावात उत्तरोत्तर प्रगती झालेली दिसून येते. गावात असलेले सुसज्ज रस्ते, 6 शाळा, 7 अंगणवाड्या, छोटीशी पण सर्व सुविधायुक्त बाजारपेठ, श्रीदेवी सातेरी शांतादुर्गा आणि श्री सिद्धेश्वराचं मंदिर या सगळ्यामुळे गावात चैतन्य पाहावयास मिळते.
म्हापणच्या बाजारपेठेपासून अगदी हाकेच्या अंतरावर श्री सातेरी शांतादुर्गा देवीचं भव्य दिव्य असं देवालय आहे. श्री सातेरी शांतादुर्गा हे 12 पंचायतन देवस्थान असून सुमारे 300 किंवा त्यापेक्षाही जास्त काळापासून चालत आलेलं हे देवस्थान अजूनही सुस्थितीत पाहावयास मिळतं. दर 2 वर्षांनी मंदिराची सजावट, रंगकाम आणि डागडुजी मानकरी व ग्रामस्थ मिळून करतात. मंदिराच्या भिंती मातीच्या असून छप्पर लाकडी कौलारू आहे. मंदिर परिसरात छोटी मंदिरे असून मंदिराच्या समोर पाण्याची तळी, तुळशी वृंदावन, दीपस्तंभ आहे. मंदिर परिसरात असलेली स्वच्छता आणि मंदिरात प्रवेश केल्यावर वाटणारं प्रसन्न वातावरण यामुळे मंत्रमुग्ध व्हायला होतं. या मंदिरामध्ये देवीची मूर्ती ही पाषाणी स्वरूपात नसून वारुळ रूपी स्वयंभू अशी आहे. देवीची मूर्ती ही त्या वारुळाच्या मातीपासून बनवली असल्याचे जाणकार सांगतात. मंदिराच्या गाभाऱ्यात असलेलं हे वारूळ वर्षानुवर्षे तसंच आहे. त्यामुळे वारूळ रूपी स्वयंभू नवसाला पावणारी, हाकेला धावणारी, माहेर वाशिणींची आई असे देवीला संबोधली जाते. देवीचा महिमा सर्वदूर पसरला असल्याने देवीच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी पाहावयास मिळते. गोवा, कर्नाटक या शेजारील राज्यातील तसेच मुंबई, पुण्यातील पंचक्रोशीतील हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी म्हापण नगरीत येतात. देवी भक्तांना अभय देणारी व सुख सौख्य प्रदान करणारी अशी आहे. देवीचा महिमा अगाध आहे. श्रीदेवी सातेरी शांतादुर्गा हे देवस्थान पंचायतन देवस्थान असून यामध्ये मंदिराच्या शेजारी श्रीदेवी भावई मंदिर, सखेरेवस, मडवळवस तसेच श्रीदेव सिद्धेश्वर मंदिर, जैन ब्राह्मण, ठाकूरवस मंदिर, ब्राह्मण देव मंदिर, खवणेश्वर मंदिर यांचा समावेश होतो. वैशिष्ट्य म्हणजे श्रीदेव सिद्धेश्वर मंदिरमध्ये शिवलिंग, श्री गणेश व मारुती देवाचीही मूर्ती असून श्रीदेव सिद्धेश्वर मंदिराची रचना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केलेली आहे. श्रीदेवी सातेरी शांतादुर्गा मंदिरामध्ये मोठ्या भक्तिभावाने वार्षिक सण साजरे केले जातात. नवरात्रोत्सवाला घटस्थापना केली जाते. भजन, कीर्तन, जागर केली जातात. एकादशी दिवशी उत्सव मूर्तीला जामदार खान्यातून काढून सजवले जाते. या दिवशी संपूर्ण रात्रभर जागर केला जातो. द्वादशी दिवशी शिवलग्न करून दसरोत्सवाला आरंभ केला जातो. यावेळी महाप्रसाद केला जातो. या उत्सवात पंचक्रोशीतील भाविक उपस्थित राहतात.
दसरोत्सवानंतर त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाते. यावेळी प्रथेप्रमाणे जामदार खान्यातून उत्सव मूर्ती काढून सजवली जाते. पूर्ण म्हापण नगरीत पालखी प्रदक्षिणा केली जाते. असा कार्यक्रम 3 दिवस चालतो. त्रयोदशीला वाजत गाजत पालखी मंदिरातून ठाकूर खालची वाडी येथे नेली जाते. यावेळी ग्रामस्थ रस्त्याच्या दोन्ही बाजूने पणत्या लावून दीप प्रज्वलन करतात. यावेळी पूर्ण गावात केलेली ती दिव्यांची आरास पाहण्यासारखी असते. विठ्ठल रखुमाई मंदिर येथे चतुर्दशीला काला केला जातो. त्यानंतर पालखी पुनश्च मंदिरात आणली जाते. यावेळी दीपमाळीवर कुवळा प्रज्वलित करून पूर्ण दीपमाळ तेलाच्या दिव्यांनी प्रज्वलित केली जाते. अशा प्रकारे त्रिपुरारी पौर्णिमेला दीपोत्सव साजरा केला जातो. यानंतर मंदिरामध्ये दही काला उत्सव साजरा केला जातो. या दिवशी ही उत्सव मूर्ती जामदार खान्यातून काढून प्रथेप्रमाणे सजवली जाते. त्यानंतर उत्सव मूर्ती खवणे येथील खवणेश्वर मंदिरात नेली जाते. तेथे तुळशी विवाह करून रात्री दही काला केला जातो. पालखीला समुद्र भेट घडवून आणून दुसऱ्या दिवशी पालखी मंदिरामध्ये आणली जाते. मंदिरात ही यावेळी दही काला करून या कार्यक्रमाची सांगता केली जाते. तदनंतर मंदिरात प्रथेप्रमाणे होळी उत्सव साजरा केला जातो. 5 दिवस वेगवेगळ्या वाड्यांची रोंबट करून 5व्या दिवशी कार्यक्रमाची सांगता केली जाते. त्यानंतर साजरा केला जातो तो जत्रोत्सव. मंदिरामध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर चैत्र शुद्ध प्रतिपदेला भव्य जत्रोत्सव साजरा केला जातो. नववर्षाच्या सुरुवातीला देवीचा आशीर्वाद घेऊन हा भव्य उत्सव साजरा केला जातो.
नमस्कार, मी अशोक पाटकर, उपसरपंच, ग्रामपंचायत म्हापण. प्रतिवर्षाप्रमाणे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं म्हापण नगरीत सहर्ष स्वागत आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. मी सातेरीचरणी प्रार्थना करतो की येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना त्यांच्या मनोकामना, त्यांना चांगलं आरोग्य, आयुष्य लाभो अशी मी शांतादुर्गाचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथेप्रमाणे जत्रेच्या दिवशी श्रीदेवी सातेरी, शांतादुर्गा व श्रीदेव सिद्धेश्वर यांच्या उत्सव मूर्त्या जामदार खाण्यातून काढल्या जातात. उत्सव मूर्त्यांना सजवलं जातं. सोन्याच्या दागदागिन्यांनी देवीला शृंगार चढवला जातो. यावेळी देवीला नथ, कर्णकुंडळे, पुतळाहार, नवरस, गंठन अशा विविध दागदागिन्यांनी देवीच्या उत्सव मूर्तीला सजवलं जातं. त्याचप्रमाणे श्रीदेव सिद्धेश्वर मूर्तीला ही सजवलं जातं. यावेळी दोन्हीही उत्सव मूर्त्यांना भरजरी वस्त्रे परिधान करून सजवलं जातं. मूळ गाभाऱ्यात एक शिडी लावून त्यावर देवीला मानवलेल्या साड्या व्यवस्थित रचून त्या साड्यांवर उत्सव मूर्त्यांची स्थापना केली जाते. त्यावेळीच देवीचं रूप डोळ्यात सामावून ठेवण्यासारखं असतं.
त्यावेळी आशीर्वाद रूपी देवीचं रूप भक्तांना पाहायला मिळतं. प्रथेप्रमाणे ग्रामपुरोहिताकरवी नवीन वर्षाचं पंचांग व पुराण वाचन केलं जातं. नवीन वर्षाची येणारी सोनेरी सूर्यकिरणे देवीच्या मुखकमलावर आरूढ करतात अशी प्रथा आजही सुरू आहे. यावेळी देवीचं ते तेजोमय रूप पाहावयास मिळतं. शांतादुर्गा मंदिरासहित ग्रामपुरोहित सिद्धेश्वर आणि ब्राह्मण मंदिर येथेही पंचांग व पुराण वाचन करण्याची प्रथा आहे. त्यानंतर सुरू होतो ओटी भरणे, नवस फेडणे, नवस बोलणे असा कार्यक्रम. भाविक दर्शनासाठी अलोट गर्दी करतात. दर्शनासाठी रांगाच्या रांगा लागतात. त्यानंतर प्रथेप्रमाणे आणखी एक आगळा वेगळा कार्यक्रम यावेळी केला जातो. इंगळे स्नान हा आगळा वेगळा कार्यक्रम सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी मंदिरात केला जातो. यावेळी इर्तिक तळीवर थंड पाण्याने अंघोळ करतात व मंदिर परिसरात कवळा जाळून त्यापासून तयार होणारे आगीचे निखारे म्हणजेच इंगळे यांची अंघोळ इर्तिकांना घालतात. यालाच इंगळे स्नान असे संबोधले जाते. वैशिष्ट्य म्हणजे सदरहू इंगळे स्नान करणारे इर्तिक हे महिनाभर कुठेही बाहेर भोजन करत नाही. महिनाभर पूर्ण शाकाहारी आहार घेतात आणि जत्रोत्सवाला उपवास करतात. यावेळी जो हे पाळत नाही त्याला मात्र हे इंगळे अंगावर डसतात अशी आख्यायिका आहे. या परंपरेमध्ये महिलांचाही समावेश असतो. असा भव्य सोहळा प्रथेनुसार सुरू असताना मंदिरात ओटी भरण्यासाठी मोठी रांग दिवसभर सुरूच असते. दर्शनासाठी लांबच लांब रांग असते. मंदिराच्या परिसरात दुकानांच्या रांगा पाहावयास मिळतात. यावेळी म्हापण नगरी भक्तिरसात न्हावून निघते. मंदिराला वैशिष्ट्यपूर्ण विद्युत रोषणाई केली जाते, त्यामुळे मंदिर परिसर अजूनच खुलून दिसतो. यावेळी प्राचीन काळापासून चालत आलेली वैशिष्ट्यपूर्ण अशी दादरा करणे ही परंपरा केली जाते. गावात वांगणी पद्धतीने केलेल्या पिकाचा भात देवाला नैवेद्य म्हणून दिला जातो. जोपर्यंत दादरा केला जात नाही, म्हणजेच ही शेती पक्की झाल्यापासून म्हणजेच महाशिवरात्रीपासून गावातील आणि गावाबाहेरील लोक देवळामध्ये प्रवेश करत नाही, तर बाहेरूनच देवीचं दर्शन घेतात. पहिला दादरा सीमेला गेल्यावर गावकरी देवीच्या दर्शनासाठी देवळात जातात आणि त्यानंतरच घरी जातात. या सर्व प्रकाराला बाटाबाटी असे म्हटलं जातं.
देवीची कामे करणारे इर्ती या दिवसामध्ये कुणाकडे जेवणार नाही की पाणीही पिणार नाही, एवढे सोवळे पाळले जाते. दादरा ही परंपरा करतेवेळी गावातील भगत व घाडी यांना एकत्रित करून गाव गाऱ्हाणं घातलं जातं. होणारा उत्सव निर्विघ्नपणे पार पडावा असे सांगणे बोलणे केले जाते. तीर्थ घेतल्यावर संचार उभे राहतात. नवीन बांबूंच्या रवळ्यामध्ये चांदिवडे व केळीच्या पानात भात ठेवून वर्षातून एकदा गावाच्या सीमेवरील देवांना नैवेद्य म्हणून दिला जातो. पहिला दादरा गावाच्या सीमेवर म्हणजेच केळूस माले परब या ठिकाणी, त्यानंतर दुसरा रवळा पाट येथील सीमेवर, तिसरा रवळा गिरोबाच्या सीमा भागात व चौथा रवळा परमाळी येथे नेऊन ठेवला जातो. वर्षातून एकदा सीमेच्या अधिकाऱ्यांना हा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर देवीच्या साड्यांचा लिलाव केला जातो. यावेळी मंदिरात सांस्कृतिक कार्यक्रम सुरू असतात. चारही सीमेला प्रसाद दिल्यावर घाडी आणि दांडेकर रवळा घेऊन माऊली मंदिर येथे प्रसाद घेऊन जातात. माऊली मंदिरात प्रसाद वाटला जातो. तेथून निघाल्यावर मडवळ मांड व मुर्डेकर मांड येथे घाडी दांडेकर सेवेकरी यांना प्रसाद वाटला जातो. मुर्डेकर मांडावर घाडी दांडेकर सेवेकरी हे महाप्रसाद घेतात व मंदिराकडे येतात.
नमस्कार, मी अजित ठाकूर. आज आम्ही श्रीदेवी शांतादुर्गा आणि या मंदिराच्या प्रांगणातून लाईव्ह महाराष्ट्राच्या सर्व श्रोत्यांना आणि पाहणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. नवीन वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर श्रीदेवी शांतादुर्गा आणि सातेरी हे जे मंदिर आहे आमचं, हे फार प्रसिद्ध आहे. जवळपास 300 वर्षाचा अनुभव या मंदिराच्या पाठीमागे किंवा इतिहास आहे. आणि या मंदिराचा ओव्हरऑल जर रूपरेषा आपण बघितली तर इथलेच भाविक ह्या पूर्ण पंचक्रोशीतून येत नसून संपूर्ण महाराष्ट्रातील जे भाविक आहेत किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जे ह्या म्हापणच्या पिढीजात परंपरेमध्ये, रूढी परंपरेमध्ये जी वाढलेली मुलं आहेत किंवा त्यांच्या भगिनी आहेत, त्यांच्या माता आहेत आणि आमच्या सर्वच सुहासिनी या श्रीदेवी सातेरी शांतादुर्गेची उटी भरण्यासाठी इथे नेहमीच येत असतात. याचा इतिहास 300 वर्षापूर्वीचा आहे. आणि जर आपण ओव्हरऑल ढोबळमानाने याचा जर विचार केला तर या मंदिरामध्ये सकाळी 8 वाजता या मंदिरातील सिद्धेश्वर आणि शांतादुर्गा यांच्या मूर्ती आपण जामदारखाना असं म्हणतो, त्या जामदारखान्यातून ढोल ताशेच्या गजरामध्ये आपण पूजेसाठी इथे आणि मंदिरातील जे भाविक आहेत, येणारे भाविक आहेत त्यांच्या दर्शनासाठी आणतो. त्याचप्रमाणे इथले जे भाविक आहेत ह्या भाविकांबरोबरच सुहासिनी आणि ज्या कुमारिका लग्न होऊन बाहेरच्या ठिकाणी ज्या गेलेल्या आहेत या मंदिरामध्ये ओटी भरण्यासाठी सकाळी 9 वाजल्यापासून येतात. हिंदू धर्मामध्ये चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे जो पाडव्याचा दिवस आहे, या पाडव्याच्या दिवशी प्रत्येकजण आपापल्या घरी गुढ्या तोरणे उभारून या नवीन वर्षाची सुरुवात मोठ्या भक्तिभावाने करतात. त्याचप्रमाणे इथे आपल्या मंदिरामध्ये, सातेरी मंदिरामध्ये, सिद्धेश्वर मंदिरामध्ये आणि ब्राह्मण मंदिरामध्ये आपण नवीन वर्षाचं पंचांग आणि पुरोहिताकडून त्याचं वाचन आणि कीर्तन आणि पुराण वाचन येथे होतं. साधारण दुपारी 1 ते 2च्या दरम्याने नवीन जो आपल्या वांगण भात आहे, इथली जी शेती आहे त्याचा भात बनवून आपले जे चारी सीमा आहेत त्या चारी सीमांना माणूस कुडीतून न जाता ज्याप्रमाणे दादरा म्हणतो किंवा आपण वारं म्हणतो माणसाच्या अंगात येतं, ते अशा वेगवेगळ्या ज्या जातीतील जी लोकं आहेत आणि हे भक्त आहेत या सातेरी श्रीदेवी शांतादुर्गाचे, ते स्वतः नेऊन वाजत गाजत चारी सीमांना नेऊन लावतात म्हापण गावाच्या. आणि ही एक फार मोठी परंपरा आहे आणि जवळपास गेली 300 वर्ष चालू आहे. संध्याकाळी जे इथले जे इर्तिक आहेत, देवीचे भक्त आहेत, जे ही सर्व कामं करतात, ते एक इंगळे नाणं म्हणजे हा एक मोठा कार्यक्रम इथे एक होळीच्या खांबाच्या इथे होतो आणि त्यामध्ये जे भाविक या देवीची गेली 1 वर्ष उपासना करतात, सोहळा राहून उपासना करतात किंवा ज्या ज्या काय रूढी परंपरा आहेत ते सगळ्या पाळून इथे अंगावरून गरम झालेले जे रसरशीत झालेले जे निखारे आहेत ते त्याला आपण इंगळे म्हणतो, ते इंगळ्यांचं नहाणं किंवा आंघोळ म्हणतात. आणि संपूर्ण जी त्यांची जी ही जी परंपरा आहे, तपश्चर्या आहे, ती फलित होते. साधारण रात्री 11 वाजता श्रीदेवी सातेरी, शांतादुर्गा आणि आपले सिद्धेश्वर यांच्या ज्या पालख्या आहेत, यांच्या ज्या उत्सवाच्या मूर्ती आहेत, या पालखीच्या स्वरूपात या मंदिराला 3 प्रदक्षिणा घालतात. या 3 प्रदक्षिणामध्ये पारशीकर दशावतारी नाट्य मंडळ आहे, त्या दशावतारी नाट्य मंडळाचे जे वादक आहेत ते वादक आणि त्याचप्रमाणे भक्तिभावाने सर्व लोक देवीची गुणगान गाणारी पदं म्हणतात. आणि त्या पदं संपल्यानंतर 1 वाजता आड दशावतार म्हणून जो कार्यक्रम आहे, दशावतारामध्ये शंकासुराचा विष्णू वध करतो आणि त्या पर्टिक्युलर दशावताराने या उत्सवाची त्या आड दशावताराची सांगता होते. त्यानंतर पौराणिक कथेप्रमाणे एखादा पौराणिक चांगल्या प्रवृत्तीचा वाईट प्रवृत्तीवर कसा विजय झालेला आहे असा एखादा देखावा इथे साजरा केला जातो आणि सकाळी याचं गाराणं नेऊन या संपूर्ण कार्यक्रमाची सांगता होते. पुनश्च एकदा या तुमच्या लाईव्ह महाराष्ट्र या न्यूज चॅनलच्या माध्यमातून या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे येणारे भाविक आहेत, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातून आणि देशदेशातून ज्या उत्सवाला येणारे जे भाविक आहेत त्यांना आजचं जे प्रमादी नाव संवत्सर जे आहे आजपासून सुरू झालेलं आहे, या प्रमादी नाव संवत्सरामार्फत मी सर्वांना आणि आपले हे जेवढे भाविक आहेत आणि आपले इष्टिक आहेत आणि इथले सर्व लोक यांच्या माध्यमातून पुनश्च एकदा नवीन पाडव्याच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रात्री ठीक 12 वाजण्याच्या सुमारास भव्य पालखी सोहळा सुरू होतो. यावेळी सुरुवातीला पालखी फुलांनी सजवली जाते. यावेळी दोन्हीही उत्सव मूर्त्या पालखीमध्ये ठेवून पालखी सोहळ्यास सुरुवात होते. ढोलांच्या गजरात मंदिराच्या सभोवताली 3 प्रदक्षिणा घालून भव्य दिव्य असा हा पालखी सोहळा भाविकांच्या उपस्थितीत पार पडतो. त्यानंतर रात्री उशिरा पारसेकर दशावतार नाट्यमंडळ प्रस्तुत नाट्यप्रयोग सादर केला जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी दशावतार कलावंत काला करतात आणि कार्यक्रमाची सांगता केली जाते. त्यानंतर उत्सव मूर्त्या पुनश्च जमादार खाण्यात ठेवण्यात येतात. असा हा भव्य दिव्य आगळा वेगळा उत्सव गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नवीन वर्षाची सुरुवात देवीच्या कृपाआशीर्वादाने व्हावी यासाठी श्रीदेवी सातेरी शांतादुर्गा मंदिरामध्ये केला जातो. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गुढीपाडव्याला असा उत्सव कुठेच साजरा केला जात नाही. श्रीदेवी सातेरी शांतादुर्गा मंदिराच्या मानकरी व ग्रामस्थांनी पूर्वापार चालत आलेल्या रूढी परंपरा आजही कायम ठेवल्या आहेत. वारुळ रूपी स्वयंभू नवसाला पावणाऱ्या, हाकेला धावणाऱ्या श्री सातेरी शांतादुर्गा देवीचा महिमा अगाध आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हटलं की मराठी नववर्षाची गुढी उभारण्याचा एक मोठा उत्सव. परंपरेनुसार म्हापण गावात गुढीपाडवा या सणादिवशी श्रीदेवी सातेरी आणि शांतादुर्गा देवीचा उत्सव हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक वैशिष्ट्यपूर्ण उत्सव मानला जातो. गुढीपाडव्या दिवशी होणाऱ्या या उत्सवात म्हापण गावात श्रीदेवी सातेरीच्या उत्सवाला भाविक भक्तगण अलोट गर्दी करतात. श्री क्षेत्र म्हापण येथील अनेक वर्षांपासून परंपरागत सुरू असलेल्या या आगळ्या वेगळ्या उत्सवानं नववर्षाची सुरुवात देवीच्या दर्शनाने होते.